पिकाची उत्तम वाढ व्हावी यासाठी आपल्या आपण आपल्या शेतामध्ये एन पी के खताचा वापर करत असतो. पिकाच्या उत्तम वाढीसाठी रासायनिक खताचा वापर प्रत्येक शेतकरी करत असतो. पण रासायनिक खताचे आपल्याला जर प्रकार माहीत नसतील तर कुठलं खत आपण आपल्या शेतामध्ये वापरायला पाहिजेत आणि त्याचा कुठल्या खताचा कसा फायदा होतो आणि कुठल्या खतामध्ये कुठलं एन पी के आहे हे समजून घेणं गरजेचं असतं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खताचे एकूण प्रकार आणि कोणतं खत कधी वापरायचं त्याबद्दलची माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. खताचे एकूण तीन प्रकार आहेत. त्यापैकी पहिला आहे सरळ खत म्हणजे सिंगल मॉलिक्यूल. जसं नत्र सिंगल असेल, स्फुरद सिंगल असेल, पालाश सिंगल असेल. जसं की युरिया, युरियामध्ये काय आहे, नत्र सिंगल आहे. त्यानंतर M O P, M O पीमध्ये काय आहे, पोटॅश सिंगल आहे. S S P, S S पीमध्ये काय आहे, सुपर फॉस्फेट हे सिंगल आहे. म्हणजे एकेरी खत म्हणजे फक्त एकच खत त्याच्यामध्ये असलं पाहिजे, एकच अन्नद्रव्याचा घटक त्यामध्ये असला पाहिजे. असा हा सरळ खत म्हणून आपण त्याला संबोधलं जातं. त्यानंतर दुसरा जो आहे तो म्हणजे मिश्र खते. दोनपेक्षा जास्त खतांना एकत्रित करणं याला मिश्र खते असे म्हणतात. आणि हे मिश्र खते आपण आपल्या घरीसुद्धा बनवू शकतो. यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश या तिन्हीचे वेगवेगळे घटक एकत्र केले जातात. म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश. जसं की यामध्ये दहा दहा दहा, पंधरा तीस पंधरा, वीस झिरो पाच वीस, अठरा अठरा दहा, बारा झिरो झिरो चौवेचाळीस हे जे खतं आहेत हे मिश्र खते आहेत. हे खते आपण आपल्या घरीसुद्धा बनवू शकतो. यामध्ये प्रत्येक कणामध्ये तुम्हाला वेगळा कंटेन येऊ शकतो. उदाहरणार्थ याच्यामध्ये जर आपण दहा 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 घेतलं तर एक कण जो आहे त्यामध्ये दहा टक्के नत्र असेल, दुसरा कण असेल त्यामध्ये दहा टक्के स्फुरद असेल, तिसरा कण असेल त्यामध्ये दहा टक्के पालाश असेल. म्हणजे प्रत्येक कणामध्ये वेगवेगळे कंटेन किंवा वेगवेगळे अन्नद्रव्य असतात, नत्र, स्फुरद, पालाश. यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे संयुक्त खते. संयुक्त खतामध्ये काय असतं बघा की यामध्ये DAP हे दहा सव्वीस सव्वीस आहे, त्यानंतर बारा बत्तीस सोळा आहे. हे सगळे संयुक्त खते आहेत. पण यामध्ये काय असतं बघा, आता आपण जर डी ए पीचं उदाहरण घेतलं तर अठरा सेहेचाळीस झिरो झिरो यामध्ये या प्रत्येक कणामध्ये वेगळा मॉलिक्यूल नसतो किंवा वेगळं अन्नद्रव्य नसतं, तर या एका कणामध्ये अठरा टक्के नत्र, सेहेचाळीस टक्के स्फुरद आणि झिरो टक्के पालाश या पद्धतीनं कंटेन असतं. म्हणजे एक जरी कण आपण एका झाडाला पडला तर त्यामध्ये तुम्हाला नत्र पण मिळणार आहे, यामध्ये तुम्हाला नत्र पण मिळणार आहे, स्फुरद पण मिळणार आहे, बरोबर आहे. आपण त्यानंतर दहा सव्वीस सव्वीस उदाहरण घेऊया. यामध्ये आपण जर दहा सव्वीस सव्वीस घेतलं तर झाडाचा बुडाला एक जरी कण भेटला तर दहा टक्के नत्र, सव्वीस टक्के स्फुरद आणि सव्वीस टक्के पालाश या पद्धतीने झाडाला तिन्ही घटक मिळतात. समजा आपल्याला एखाद्या पिकासाठी पन्नास किलो नत्र द्यायचं आहे, पन्नास किलो स्फुरद द्यायचं आहे, पन्नास किलो पालाश द्यायचं, अशा वेळी तुम्ही सरळ खताचा वापर करा. म्हणजे तुम्हाला पन्नास किलो स्फुरद, पन्नास किलो पालाश या पद्धतीने द्यायचं असेल तर तुम्हाला बेरीज करण्यासाठी सोपं जाते. अशा वेळी तुम्ही सरळ खताचा वापर करून कॉम्बिनेशन करायला पाहिजेत. पण आपल्याला असं कुठलंच सेपरेट काही द्यायचं नाही, अशा वेळी आपण संयुक्त खताचा वापर करायला पाहिजेत, कारण संयुक्त खतामध्ये प्रत्येक दाण्यामध्ये एन पी के हे तिन्ही घटक समप्रमाणात असतात, कॉम्बिनेशनमध्ये असतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला एखाद्या शेतामध्ये खताचा वापर करायचा असेल अशा वेळी संयुक्त खताचा वापर करणं कधीही चांगलं, कारण सर्व एन पी के झाडाला समप्रमाणात मिळतात. शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावी, त्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेता यावं, खताचं योग्य बॅलन्स करता यावं, त्याचबरोबर जमिनीचं आरोग्य दुरुस्त ठेवता यावं, त्याचबरोबर जीवाणू खताचा वापर कसा करावा, पी जी आर वापरून आपण आपल्या शेतामध्ये जास्त उत्पादन कसं घेता येते, या सर्व गोष्टीची माहिती देणारा आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. हा कोर्स जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर तुम्ही मला हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. So thank you, wish you wealth.